नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. येत्या बारा जुलै रोजी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान होत असून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांकडून हॉटेल पॉलिटिक्सवर भर देण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. बारा जुलै रोजी होणाऱ्या अकरा जागांसाठीच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये बारा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. यामध्ये भाजपाचे पाच, शिंदेंच्या शिवसेनेचे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येकी दोन, काँग्रेसचा एक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक आणि शेतकरी कामगार पक्षाच्या एका उमेदवाराचा समावेश आहे. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात उतरल्यानं विधान परिषद निवडणुकीमध्ये मतांची फाटाफूट होण्याची शक्यता अधिक आहे. ही फाटाफूट रोखण्यासाठी आता सर्वच पक्षांनी खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar गटानं मंगळवारी मुंबईत एक बैठक घेतली आणि त्यात विधान परिषद निवडणुकीमध्ये दगाफटका होऊ नये यासाठीच्या सूचना देखील दिल्या. तसेच आगामी निवडणुकींमध्ये मतांची गोळाबेरीज देखील केली असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर भाजपानंही आता आमदारांची सोय हॉटेलमध्ये केली असून eknathshinde यांच्या शिवसेनेकडून देखील आमदारांना पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. भाजप आमदारांचा मुक्काम ताज प्रेसिडेंटवर तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारांचा मुक्काम वांद्र्यातील ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये असणार असल्याची माहिती मिळते. तर ajitpawar गटाकडून फोर सीझन्स किंवा ललित हॉटेलची चाचपणी सुरू असून यातील एका हॉटेलमध्ये ajitpawar गटाचे आमदार थांबतील अशी माहिती मिळाली आहे. तर I C C ग्रँडमध्ये ठाकरे गटातील आमदारांच्या स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं असून मुंबई पदवीधर मतदारसंघातून आमदार झालेले अनिल परब यांनी हे स्नेहभोजन आयोजित केलं आहे. याशिवाय बारा जुलै रोजी होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या आमदारांचा मुक्काम बारा जुलैपर्यंत I T सीमध्येच राहणार असल्याची माहिती आता समोर आली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.